चला सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनलवर. बघा आमचा हॉटेल, आज दुसरा दिवस आणि सगळे पूलमध्ये मजा करताय मस्तपैकी. आणि आता मी जाते, थोडीशी मी थांबले होते, नाश्ता वगैरे केला, आता मी जाते. बघा ते कशी मजा, बघा मायरा बसली, विशाल बसलाय, उतरणार आहे ती पाण्यात. बघा हॉटेलचं आहे, बघा एवढं भारी हॉटेल आहे हे बघा. तर चला जाते मी, एकटीच बसली कधीची, कारण की माझं थोडंसं हेच नव्हतं. काल खूप मजा केली, मग बसले मग थोडी, म्हटलं जाऊ दे आता थोड्या वेळानं जाते मी असं. तर चला आता मी निघते, एकटीच थांबली. कोको पण गेला, किट्टू पण गेलाय. लय छोट आहे.
त्याला मजा वाटती.
तर चला आता सगळे निघालेले आहे, मी सगळ्यात लेट आहे, लेट आली. आणि आता जात, हा मग लेटच असतो आपण, लेट अँड
सगळ्यात लेटच आपण आहे ना सगळ्यात. <laughs> आम्ही लेट असतो, पण आज ते दोघं जण ते वरती आहे.
ते अजून वरती येऊ दे त्यांना.
ते आज येणार आहे ते हे काय.
हा आलो आलो, त्यांना येऊ दे, भाऊला त्यांना. हा
हा ये बा, ये किट्टू कोकण ते झाले.
सगळे गेले. चल भाऊचा असा मोबाईल धरा. अच्छा चला लवकर, का येऊ दे त्यांना. किट्टू गेला, मांजर गेली का काय आपल्या आडवी? आ आपल्या दोघांच्या मांजर गेले.
मांजर गेली आडवी.
आणि खूप लेट झालं होतं, आम्ही दोघं सगळे गेले ना राग राग. आणि काय मेन म्हणजे गाडी भरपूर दिवसानंतर एक राऊंड मारते म्हटलं स्कूटीचा, ते पण हात करू लागले, काय माहिती का आता. जाऊ दे आता उद्यापासून चालवते थोडीशी चांगली डेअरिंग करू. तिथं थोड्या गाड्या पण जास्त येत होत्या हॉटेलच्या, मला माहित. तर चला आता मस्तपैकी जातो आम्ही. मायरा ते पण गेले, सगळे गेले, आम्ही पण निघतो. आणि बीचवरती आज थोडा वेळ झालाय आम्हाला, खूपच वेळ झाला. तर चला आता आम्ही चाललो, पार्किंग करतोय ते विशाल आणि पप्पा मस्तपैकी. आम्ही दोघे मागे राहिलो, सगळे पुढे गेलेत, म्हटलं सगळे पुढे गेलेत. चल सावकाश. चला तर आता मी पटकन जाते, त्यांना भेटते. किट्टू दादा चाल. किट्टू बघा कसा हळूहळू चालतोय, किती हळूहळू चालतोय पाहिलं का? येते चल ना पुढे काय, चल. किती हळूहळू चालतो दादा तू, हा दिसत पण नाहीस काय रे किट्टू दादा?
होतं तिनं लगेच बोलली आपण गाडीवर बसवा. चलो मैं दिखाती. इकडचीच आहे मुलगी. किट्टूला घेतलंय आणि आता आम्हाला बीच दाखवायला चालली. आम्ही दोघे हरवलो तर. हा, thank you बोल दीदीला. Thank you दीदी, तू सोडलं मला इथपर्यंत गाडीवर. इधर रहती बेटा? क्या नाम है तेरा? नाम?
एंजल.
एंजल. अच्छा अच्छा, चल हम लोग अभी जाते हैं. हाँ चल किट्टू उतर उधर दादा चल.
मलाही मराठी येतं.
येते मराठी? बरं बरं, तुझं आहे का डॉग? तुझा आहे?
हा.
अच्छा बघ, दीदीला पण मराठी येते. चल
रिटर्न गेलो पाय पाय.
बघा बीच गोव्याचा. पप्पा कुठे गेले काय माहिती आता. पप्पाने थोडं पकडायचं तर पप्पा पकडायला नाही तर मला एकटीलाच हे करावं लागेल बरोबर ब्लॉग पण आणि सगळं काय. हा आहेत पप्पा, ते ते तिथं उभे आहेत सगळेजण. पाहिलं का, मला एकटीलाच सगळं हँडल करावं लागतं. थांबा, भेटले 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 भेटले, बरं झालं भेटले. दिल मेरा सुनने को हर बार बेकरार है. पप्पानं तर अगोदर तुम्हाला शोधलं, अगोदर शोधलं तुम्ही.
अरे काय मी कवाच्या मागं पाहतोय कोणाला.
एकटे एकटे हिंडतात म्हणलं, एकटे एकटे हिंडतात.
पण तू लय लय कुठे म्हणलं, कुठं होत तुम्ही?
मग मी किट्टू माझ्या हाताला आता हे केलं माहितीये का, किट्टू माझ्या हाताला किती हळूहळू चालतोय तो.
मी हिला कोंबडीला फोन केला. हा पण मग मी तिथून तुम्हाला पाहिलं ते तिथं दिसलंच नाही मला तुम्ही.
हा एका पोरीनं सायकल आणून सोडलं किट्टूला.
गाडी नाही ना, खरंच ना. साईडून आणून सोडलं.
सायकल सायकल थांबा, एवढ्या जवळ नका ना, मग दिसणार नाहीत ना.
आवाज येत नाही ना.
हा धरा धरा धरा. बघा मस्त आता
हे बघा बीचवर आलो आम्ही बरं का आता सगळेजण. कॅलिंगड बीच आहे. किट्टू इथे खेळतोय बघा असा. हे बाकी सगळे ब्लॉगर चालू आहे, सगळे ब्लॉगिंग.
किट्टू दादा धर, हे घाल.
हे बघा, हे समुद्र किनारा आहे. हे बघा कॅलिंगड बीच.
हा, घ्या, घ्या.
हे बघा, बघितलं का कसं आहे कॅलिंगड बीच. हे बघा इथं लय भारी डान्स बिन्स सगळे काही ब्लॉगर ब्लॉगर येतात तिथं पण असे.
उठ दादा चल.
हे बघा एंट्रीचा रस्ता आहे हा कॅलिंगड बीच.
माती खेळू नको, चल दादा चल दादा चल दादा चल दादा चाल दादा चाल दादा चाल दादा चाल दादा चाल दादा चाल चाल दादा चाल दादा चाल. बा दादा नुसता माती खेळतोय आलाय तसा, कसलाच आनंद घेत नाही, फक्त मातीचा आनंद घेतोय किटू दादा. पाहिलं?
यांच्या मस्त फोटोशूट चालू आहे. तिकडं बाळ चालू आहे, इकडे हे. चल दादा चल दादा चल, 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 चल दादा चल दादा चल. तो आला दादा पळत इकडे. चल दादा चल दादा म्हणलं की लगेच तो दादा आला पळत, माहितीये का? चल दादा चल दादा चल. अरे देवा, एवढ्या गोळा केलेत. अरे बापरे, दादा चल दादा चल दादा. अरे देवा रे, त्याने कितीच गोळा केलेत पाहिलं का? मग चल दादा चल दादा चल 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 चल.
लय जवळ आलाय.
जवळ आलाय आता. उद्याला
तिकडे जास्त आवाज होता.
उद्याला लवकर येऊ, मग तुला सगळा बीच पाहायला भेटेल.
उद्या आपल्याला जायचंय.
उद्या बॉबीने आपल्याला खास खास आपल्याला लोकेशन घेऊन जाणार त्या कोणालाच माहिती नाही, एकट्या बॉबीला माहिती.
इथं लय लाईट दिसू राहिलाय हो. हा का?
तुला नाही माहिती? नाही नाही, लय भारी लोकेशन.
मला नाही माहिती. हा, ऑडियन्सला नाही माहिती.
चष्मा घ्यायचंय बघा. इकडे किट्टू.
हा, खरंच आहे मॅडम.
काय हो?
ते लाईट.
हा, पाण्यापर्यंत जात. अय्या, आलं का काय ते? ते नाही ना आलं.
बापरे,
लय पाणी जवळ आले. घे लवकर इकडे किट्टू, लावून दाखव मला. चल किटली, ए किटली, लावून दाखव लवकर, लवकर लावून दाखव.
कॅमेरा मारा.
चष्मा घेतोय बघा. हा, एकी एकी कोकला पाहिजे का? इकडे इकडे मी घेते, इकडे इकडे येतो येतो, इकडे इकडे मला लावून दाखव.
कोकाम तुला घेऊ
तुम्ही दोघं एकच वापरा.
खेळणार? आ किती मातीत खेळणार?
अरे माती खेळू राहिला तो
मातीत खेळू द्या म्हणतोय दिवसभर मातीत. पाहिलं का मातीत? आ किट्टू दादा मातीत आणि हा मातीत, दोघ जण मातीत.
आणि मुतला गार नको.
किती मातीत दादा? चला चला, बस झाला आता, चला.
चला चला आपलं
मामा तिकडे वाट बघतोय. चलो चलो मामा, चला चला चला, चल ग मामा, चला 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 चला.
चला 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 चला. हे लाईट कोणाचं? Light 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 light.
तर तर चला, आता आम्ही चाललो जरा. हा, तर चला, आम्ही खूप डान्स केला.
चला, आम्ही फार डान्स केला आता.
डान्स केला दोघांनी पण. ब्लॉग मध्ये नक्की बघा.
मला तर इतका घाम आला ना आता सांगतो सोने. आणि किटूनी पण लय डान्स केला किटूनी.
किटून भारी डान्स केला.
किटूनी पण डान्स केला.
हा, तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा.
खूप खूप प्रेम द्या.
खरंच मम्मीला.
खरंच मम्मीला. चला.